नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण नवरात्र सध्या सुरू आहे. नवरात्रीत हवनाला विशेष महत्त्व आहे. हवनाशिवाय हा सण अपूर्ण मानला जातो. मंदिरे, सार्वजनिक दुर्गोत्सव मंडळे इत्यादी ठिकाणी अष्टमी आणि नवमीला हवन केले जाते. घरी हवन कसे करायचे हे माहीत नसल्याने अनेकजण ते करतही नाहीत. जर तुम्ही घरीच हवन करण्याचा विचार करत असाल तर आजच्या व्हिडिओत तुम्हाला ही विशेष माहिती मिळणार आहे. या आजच्या व्हिडिओत आपण हवनाची तयारी आणि मंत्राशी संबंधित काही माहिती जाणून घेऊया. मित्रो, देवी भागवत पुराणानुसार दुर्गा सप्तशतीचे मंत्र आहेत. हवनाच्या वेळी दुर्गा सप्तशतीच्या तेरा अध्यायांच्या मंत्राने पठण करताना हवनकुंडात स्वाहा म्हणत आहुती द्यावी. हवनकुंडात अग्नी प्रज्वलित करण्यापूर्वी त्यामध्ये फळे, मध, तूप, लाकूड इत्यादीचा नैवेद्य दाखविला जातो. धार्मिक मान्यतेनुसार हवनाच्या प्रभावाने नकारात्मक ऊर्जा दूर होते. यामुळे आरोग्य आणि समृद्धीही लाभते. मित्रो, नवमीच्या दिवशी दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी हवन केले जाते. हवनासाठी लागणाऱ्या पदार्थामध्ये धूप, तांदूळ, सुके खोबरे, दही, आंब्याचे लाकडं, सुपारी, मध, तूप, अत्तर आणि अक्षत यांचा समावेश असतो. हे सर्व घटक एकत्र करा. हवन अग्नी प्रज्वलित करण्यासाठी कापूर किंवा आंब्याच्या लाकडांचा वापर करा. मित्रो, विटांच्या साहाय्याने अग्निकुंड तयार करा. त्याला शेणाने सारवून घ्या. त्यावर गंगाजल शिंपडा. पूजा साहित्यावरही गंगाजल शिंपडा. हवनकुंडात आहुती देण्यासाठी सुक्या आंब्याचा लाकडांचा वापर करावा. तुपात भिजलेला कापूस आणि कापूर जाळून हवनकुंडाची ज्योत पेटवा. यानंतर गणेशाला, पंचदेवता आणि नवग्रहांना पाच वेळा तूप अर्पण करावे. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे नमः या मंत्राचा जप करा आणि हवनकुंडात अर्पण करा. शेवटी भात आणि मध एकत्र करून हवनकुंडात मंत्रासोबतच अर्पण करा. हवनानंतर आरती करावी. मित्रो, विटा आणि शेणाने सारवलेले हवनकुंड तयार करणे शक्य नसेल तर बाजारात तयार हवनकुंड देखील मिळतात. हे तुम्ही विकत घेऊ शकता किंवा एखाद्याच्या बिछायत केंद्रातून भाड्यानेही आणू शकता. हवन करताना शुद्धता आणि पावित्र्य जपणे फार आवश्यक आहे. याशिवाय हवन झाल्यानंतर बारा वेळा विष्णवे नमः या मंत्राचा जप करावा आणि पूजेत काही कमी राहिले असल्यास त्याबद्दल देवतांना क्षमा मागावी. तर मित्रो, ही होती नवरात्रीत घरी हवन करावे का आणि त्यासाठी कोणते पूजा साहित्य लागते याविषयीची विशेष माहिती.
अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतक्याच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.